आपल्या महानगरपालिकेचे कर्मचारी क्रांती यांनी अत्यंत कष्ट घेतलेला आहे आखाडा करण्यासाठी. त्यांनी गेले 5-7 दिवसापासून भरपूर वेळ या ठिकाणी महानगरपालिकेच्या माध्यमातून जेसीबी आणि सर्व यंत्रणा त्यांनी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली होती. त्यांना सुनील चाचा जाधव यांच्या वतीने 2000 रुपये आणि आपल्या ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा फेटा बांधून सत्कार करण्यात येत आहे. तरी क्रांतीचा त्या ठिकाणी फेटा बांधून सत्कार करावा अशी विनंती करतो.
या ठिकाणी अभिजित भोईर आणि हर्षद लोमटे पहिलवान आलेत का? आपण जास्त फेटा बांधून सत्कार.
आजच्या मैदानामध्ये नंबर 1 ला लढणारा पैलवान महेंद्र गायकवाड.
पंच जे पंच अधिकृत आहे तेवढं आपण थांबा.
डबल उपमहाराष्ट्र केसरी यांचं इथं आगमन झालेलं आहे. 2च मिनिटामध्ये आखाड्यामध्ये महेंद्र गायकवाड आखाड्यामध्ये येईल.
हे पहा, मांगडे मांगडे पैलवान ना, बरोबर का?
पैलवान
मुन्ना झुंझुरके आणि गणेश कुंकुले पैलवान ही कुस्ती मैदानामध्ये सुरू होती. आता जो पहिला पॉइंट घेईल तो विजयी ठरेल. पंचांचा निर्णय हा अंतिम आहे.
संजय चव्हाण,
पंच श्री तरंगे पैलवान, पंच हेमंत शितोळे पैलवान, पंच भरत मस्के पैलवान, पंच तानाजी जाधव आखाड्यामध्ये या.
फोटोग्राफर.
या ठिकाणी माजी उपसरपंच
गावचे पंच रमाकांत दादा सातव रोकडे, कोंडीबा नाना सातव, नेमिनाथ अण्णा कटके, मारुती सातव, राष्ट्रीय कुस्ती पंच यांचे स्वागत.
या ठिकाणी माजी उपसरपंच राजेंद्र अण्णा सातव पाटील यांच्या वतीने क्रांतीसाठी 2000 रुपये रोख रक्कम आलेली आहे. क्रांतीने ते या ठिकाणी स्वीकारायचे.
क्रांतीसाठी नवनाथ शेठ गोगावले यांच्याकडून 1000 रुपये, संजय आबा सातव पाटील यांच्या वतीने 2000 रुपये. संतोष शेठ हरगुडे आणि संदीप आप्पा जाधव यांच्या वतीने क्रांतीसाठी 1-1 हजार रुपये. तुमचे दोन टाका, पैसे द्या पुढं. हा.
एवढ्या मोठ्या
पहिला अनंत भाऊ कटके यांचे क्रांतीसाठी 1000 रुपये, महेंद्र शेठ बाडाळे यांच्या वतीने क्रांतीसाठी 2000 रुपये, तात्या शिंदे यांच्याकडून क्रांतीला 1000 रुपये, रामभाऊ दाभाडे यांच्याकडून क्रांतीसाठी 2000 रुपये, मंगेश अण्णा सातव पाटील यांच्या वतीने 1000 रुपये. कुस्ती कोणाची झाली पैलवान? हा, मुन्ना झुंझुरके यांनी गुणावरती कुस्ती विजयी केलेली आहे. हार्दिक हार्दिक स्वागत.
लोकप्रिय आमदार
संदीप तात्या शिंदे यांच्या या कुस्तीला मुन्ना झुंझुरके यांना 5000 रुपये इनाम देण्यात आलेला आहे. महेंद्र शेठ भाडे 3000, पहिला विनोद सातव 2000 रुपये, लखन शेठ भाडे यांचे 2000 रुपये, 5000.
मुन्ना झुंझुरके यांना लखन शेठ बागडे यांनी 21,000 रुपये दिलेले आहेत. निकाली कुस्ती नाही झाली तरी गुन्हा जिंकलेली आहे. निखिल सातव यांच्याकडून क्रांतीला 1000 रुपये, निलेश सातव 1000 रुपये, मानकरी पप्पू शेठ दरेकर यांचे क्रांतीसाठी 1000 रुपये, निखिल बागडे यांचे क्रांतीला 1000 रुपये, मुन्ना झुंझुरके यांना निखिल बागडे यांचे 1000 रुपये. निलेश कारले, एक मिनिट.
ज्ञानेश्वरी स्टोन उद्योग समूहाचे संचालक विजय बापू सातव पाटील यांच्याकडे 1000 रुपयाचं बक्षीस क्रांतीसाठी आलेलं आहे.
सागर जाधव यांच्यातर्फे, सागर जाधव यांच्यातर्फे 1000 रुपये मुन्ना झुंझुरकेला.
क्रांतीने कुस्ती करून सुद्धा एवढे पैसे हे पहा, एक मिनिट.
2000 रुपये सागर जाधव यांच्यातर्फे.